कशा पद्धतीने सामोरं जायचं आहे यासाठी आज विभागाध्यक्षांची बैठक Mumbai च्या सर्व बोलवली होती, त्याच्यामध्ये नेतेही उपस्थित होते आणि लवकरच येणाऱ्या काही दिवसामध्ये पक्षाच्या पूर्ण रिफॉर्म करण्याच्या दृष्टीचा निर्णय हा सन्माननीय राजसाहेबांनी घेतला आणि तो पूर्ण बदल कशा पद्धतीचा असेल हे येणाऱ्या काही दिवसात दिसेल.
हं.
पण हा बदल असेल तरी काय, म्हणजे कशा बाबतीतला बदल असेल, पक्षातल्या आतल्या नेत्यांचं किंवा काय वेगळ्या वेगळ्या?
रिफॉर्मचा अर्थ
बऱ्याचशा गोष्टींचा रिफॉर्म होणार आहे, तो कुठला रिफॉर्म होणार आहे ते येणाऱ्या काही दिवसात दिसेल.
कशा
हा रिफॉर्म होताना पक्ष कुणाला सोबत घेण्याचा विचार करतोय का? काही नवीन मित्र जोडण्याचा विचार मनसे करते का?
म्हणजे आमचा जो विचार आहे, म्हणजे आज जो प्रामुख्याने विचार झाला तो पक्षाच्या अंतर्गत काय बदल केले पाहिजेत, कुठले बदल केले पाहिजेत, काय रिफॉर्म झाले पाहिजेत या संदर्भातली चर्चा झाली. युतीच्या संदर्भात तुम्ही म्हणत असाल तर निश्चितपणे त्याच्याबद्दल सुद्धा विचार झाला, त्याचाही निर्णय येणाऱ्या काही दिवसात आम्ही घेऊ.
आदेश नक्की काय आहेत महापालिकेच्या दृष्टीने? कारण की विधानसभेमध्ये अपयश.
नाही, आज चर्चा होती विधानसभेमध्ये, ठीक आहे, यश अपयश या गोष्टी होत राहतात, आम्ही त्याला आज काय पहिल्यांदा सामोरे गेलेलो नाही, पण आमचा पक्ष म्हणून येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक असेल, येणाऱ्या पक्षाची वाटचाल असेल, तर या दृष्टीने काय बदल केले पाहिजेत पक्षामध्ये, काय रिफॉर्म्स केले पाहिजेत ह्याच्या संदर्भातली चर्चा झाली आणि पक्षात रिफॉर्म झाले पाहिजेत हा निर्णय झाला आणि त्या पद्धतीचे रिफॉर्म येणाऱ्या काही दिवसात दिसतील.
हं.
काही वर्षांपूर्वी आपण बघितलं की मनसेने झेंडा बदलला होता, पक्षचिन्ह च्या बाबतीत किंवा एकंदरीत मांडणीच्या
रिफॉर्मचा
आता काय रिफॉर्म होणार आहेत हे मला तुम्हाला सांगता येणार नाही, पण रिफॉर्म होतील हे नक्की.
बाबतीत आपण.
खरं तर मनसे नेते असतील, सरचिटणीस असतील किंवा जे पहिल्या फळीचे नेते असतील त्यांच्यावर काही विशेष जबाबदारी देण्यात येणार आहे का? संघटना किंवा मग दुसऱ्या गोष्टींची चर्चा करण्यात?
नाही, मला असं वाटतं आज या सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली, येणाऱ्या काही दिवसात पुन्हा एकदा बैठका होतील आणि नक्की काय रिफॉर्म केले पाहिजेत, कशा पद्धतीने रिफॉर्म केले पाहिजेत याच्यावर सुद्धा विचारविनिमय पक्षाच्या अंतर्गत होईल आणि त्याप्रमाणे आम्ही करू, पण रिफॉर्म होणार हे नक्की.
हं.
सर, असं
सध्याची राजकीय परिस्थिती.
संदीपजी, एक जनभावना आहे की जेव्हा जेव्हा मराठीचा मुद्दा Mumbai मध्ये किंवा Mumbai च्या आजूबाजूच्या परिसरामध्ये समोर येतो, मराठी माणसावर अन्यायासारखे मुद्दे समोर येतात, मनसे कडे कायम लोक तक्रारी घेऊन येतात, मात्र मराठी मतांची विभागणी होते निवडणुकांमध्ये, असाही एक सूर तुमच्या मतदारांकडनं ऐकायला मिळतो.
हो. बूम पकड निवृत्ती. बूम पकड.
त्यामुळे मराठी मतांची विभाजन.
नाही, मुळात असं आहे की मराठी आता भाजपला काय मतदान करणारे कानडी लोक आहेत का? ही मराठीच आहेत ना, मग मराठीची विभाजणी हा काही विषय नाहीये.
संपली संपली.
मला असं वाटतं पण मराठी माणसासाठी जर उभा राहणारा कोण पक्ष आहे तर लोकांच्या मनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच नाव येतं, हेच आमचं यश आहे.
संदीपजी, याच मुद्द्यावर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या आधी आपण जर पाहिलं तर मनसेने कोकणासाठी अनेक आंदोलनं केली. त्यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आता समोर आलाय की रत्नागिरी दादर ही जी आपली दादर रत्नागिरी ट्रेन धाव.